जागतिक सायकल दिन जळगाव जामोद सायकल ग्रुपच्या वतीने उत्साहात साजरा. दिनांक तीन जून हा दिवस सर्वत्र जागतिक सायकल दिन म्हणून साजरा केला जातो. याचेच औचित्य साधून जळगाव जामोद सायकल ग्रुपच्या वतीने जळगाव जामोद शहरात सायकल रॅली काढून व नागरिकांमध्ये सायकल चालवल्याने आरोग्यविषयक फायदे याची जनजागृती करून साजरा करण्यात आला. ह्याचे औचित्य साधून जळगाव जामोद सायकल ग्रुपच्या पन्नास सदस्यांनी शहरातील मध्यवर्ती भागातून जनजागृती करीत सायकल काढली. रॅलीमध्ये विशेष करून जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार महाजन तसेच जळगाव जामोद वन विभागचे रेंज फॉरेस्ट ऑफिसर निलेश काळे सायकलसह सहभागी झाले होते. दैनंदिन जीवनात सध्या सायकलचा वापर कमी होत चाललाय, मात्र नियमित सायकलिंग केल्याने हृदयाची कार्यक्षमता वाढते व रक्तदाब नियमित राहतो. रोज किमान पंचवीस ते तीस मिनिटे सायकलिंग केल्याने हॅपी हार्मोन सक्रिय होतात, त्यामुळे दिवसभर मन प्रसन्न राहते. त्यामुळे सर्वांनी स्वतःसाठी स्वतःचे आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी दिवसातून किमान पंचवीस ते तीस मिनिटे तरी सायकलिंग करावे, असे आवाहन जळगाव जामोद सायकल ग्रुपच्या वतीने शहरवासियांना करण्यात आले.